झाले तुझ्या घरी काही चोरी करत नाही काही टाका टाकत नाही थोडा बाकडीचा कुटका देखील आता आहे बाकडीचा कुटका इकडच्या तिकडचे लोक येतात आणि आपल्या मराठी माणसाला परिशान करतात इकडचं तिकडचं म्हणताय का मला मग अरे भाऊ तुझ्याच मराठी मातीमध्ये जन्माला आलेलं छोटस संस्काराचं सा फुल आहे भारूड म्हणते मला भारूड अरे काय भानगड भानगड अरे माणसांनी भानगडी करू नये म्हणून संतांनी काढलेल्या प्रबोधनाच्या कारखान्याचं प्रोडक्शन म्हणजे भारूड काही नाही काय नायचं ते देऊ नको पण मी काय म्हणते ते ऐकून तर घेशील की नाही कारण ऐकून घेतलं ना असं भाऊ तुला मला कसं नाही इथं जमलेला सगळ्यांना भाई भुरगुंडा म्हणजे तुला काय वाटलं अरे भाऊ पुरगुंडा म्हणजे लेकर बाळ नाही अरे बाबा पुरगुंडा म्हणजे आमच्या पासमध्ये पुरगुंडा आहे शब्दाचा अर्थ आहे ज्ञान तुला ज्ञान माहीत ज्या युगाने दहा अवतार आमच्या असतात तुझ्या आहे तुझ्या पाशी परंतु तो जागा चुकला आणि तीच चुकलेली जागा दाखवण्यासाठी संतांनी ग्रंथांचं भारुडांचं वाङमयांचं निर्मिती केलेलं आहे भाऊ मला सांग एखाद्या वेळी ग्रंथ तुला झालं त्याचा दुसरा आवृत्ती करताय भारू जर फाटायला लागलं त्याचा झेरॉक्स करून ठेवताय परंतु मला सांग भाऊ ज्या ग्रंथांचं संस्कार

कुंकू वाटतंय तुला आमच्या मार्गा बहिणी कुंकू लावत नाही आमच्या या आया बहिणी आता कुंकू नाही नाई काय लावते मग साडीचा रंग तस टिकली तरंग मग मॅचिंग म्हणणार मॅचिंग कसं साडीचं रंगात तसं टिकली तर रंग यात ना पण खरंच सांग भाऊ या वरच्या रंगांचं मॅचिंग तर कधीही करता येईल परंतु संसारामध्ये खरा आनंद खरंच भोगायचा असेल तर नेचर मॅचिंग असं वाचं नाही बघत नेचर मॅचिंग असेल तरी यावरच्या रंगांना महत्व आहे मी म्हणत नाही माझा माझं कुंकू लावून तुझं टिकले लावू नको परंतु टिकलीच्या रूपाला सौभाग्याचं दान किती टिकणे वाटत फिरत आमचं मावली टिकले आणि अरे भाऊ सकाळी उठल बाथरूम मध्ये गेलं बाथरूमची ची भिंत सौभाग्यवती भाऊ बाहेर आलं आरशा पुढे बसलं आरसा सौभाग्यवती भाऊ मी म्हणत कुंकूला परंतु कुंकू लावण्याच्या पाठीमागे काहीतरी शास्त्रीय काल कुठं लावलं जाते कुंकू कुंकू कपाळावर लावले अरे भाऊ कपाळावरच लावलं जाते परंतु आध्मी आणि ज्याच्यावरती कुंकू आमच्या महिलेचं मानसिक संतुलन कायम राहत महिलेचा मेंदू अतिशय संवेदना क्षम असतंय आणि महिला मेंदूच्या संवेदना कायम राखण्याचं काम कामचे कुंकू करताय म्हणून म्हणत आहे कपाळावर कुंकूला कारण कुंकू हे चिंचोकाने हाती पासून बनलेलं असतंय एखाद्या वेळी चालवणारे भाऊ तर चिंचोका उघाडून लावून दिंचावारचं घर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे मग खरं सांगाय जर दिंचावाचं घर उतरवण्याची ताकद त्या चिंचोक्यात आहे तर त्याच तुमचक्यापासून तयार झालेलं कुमकू जर तुझ्या कपावर लागलं तर तुझ्या दोनच टेन्शन नाही का कमी होणार <laughs> बघ आहे तुमकु ला सांगितल्या बरोबर पुरुषांनी काळ्या वाजवायला सुरुवात केलं शेंडी रे आता नाही शेंडी काय सापडत नाही शेंडी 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 म्हणजे काय शेंडी म्हणजे हा शेंडी म्हणजे लांब केस हे भाऊ शेंडी म्हणजे लांब नाही बस अरे बाबा शेंडी म्हणजे माणसाच्या मेंदूरूपी टी व्ही मध्ये सद विचारांचं प्रक्षेपण करणार आहे ना आता ते अँक राहिलं नाही तर कसरी मिस बसणार नाही बाबा आणि विशेष म्हणजे पुरुषांच्या त्या सेंट्रल अँटिनाद्वारे पुरुषांच्या डोक्यामध्ये फक्त एकच चॅनल चालतंय कोणता ओनली मुंबई दूरदर्शन oh. म्हणजे पुरुषाला एकच काम असते की नाही महिनाभर ड्युटी करणे आणि महिन्याचा पगार एका तारखेला घरामध्ये येऊन काय करते आता मध्ये पण ते oh. आणलेल्या पगाराचं जीवनभराचं व्यवस्थापन आमच्या याला करावं लागतंय आणि ते oh. व्यवस्थापन करताना घराचं घर पण राखताना मला सांग आई तुझ्या डोक्यामध्ये किती प्रकारचे चॅनल चालतात संगोपन आहे मुलांचं शिक्षण आहे मुलींचं शिक्षण आहे सासू सासऱ्याची सेवा आहे घरामध्ये असले तर होण्यासाठी हा केसांचा आंबाड आहे ना काय हा डीश आहे आता मला सांग या डीश अँटिनाने जर ब्युटी पार्लर मध्ये जाऊन तू कमी केल्या तर तुझ्या मेंद्र पेटी विच्या मुंग्या नाही काय ना तर गुंडा वै युगाची काळी काय झालं या पोतळीचा वास येते अरे भाऊ ही पोतळी नाही अरे ही पृथ्वी आहे हा हे रंगीत रंगीत तुकडे आहेत नाही अनेक प्रकारचे देश आहे पण ही पृथ्वी आहे मला बी सोंग नको समजू हे तुम्ही आम्ही जे आहेत ना आजकालचा मानव ते मी आहे बरोबर आणि तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या लेकरांनी जन्म घेतला ते उद्याच भवितव्य हे आहे अरे बाबा माणसाला सुरक्षित ठेवण्यासाठी पृथ्वीवर पूर्वीच्या काही डोंगर होते नद्या होत्या पशु होते पक्षी होते प्राणी होते पण माणसानं स्वतःच्या सुखासाठी या पृथ्वीला सगळं सगळं बर्बाद करून टाकले ती बर्बादी म्हणजेच माणसाची बर्बादी आहे म्हणून तुला सांगतय आज तुझे काही कमवत आहे ना ते याच्यासाठीच नाही बाबा याला चांगलं